नाशकात पहाटे police आणि दरोडेखोरांमध्ये जोरदार चकमक. स्थानिक नागरिकांमुळे पोलिसांना मिळाली माहिती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांची धडक कारवाई. चकमकीत जखमी एक दरोडेखोर फरार. पहाटे 2 वाजेच्या सुमारास जत्रा हॉटेल वृंदावन नगर येथील RK jewellers या दुकानात एकूण 5 दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. दरम्यान दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असताना स्थानिक नागरिकांना याची कुणकुण लागली. त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवताच police घटनास्थळी दाखल झाले. यावेळी दरोडेखोर कारने फरार होण्याच्या प्रयत्नात होते. त्यानंतर पोलिसांनी त्यांचा सिने स्टाईल पद्धतीने पाठलाग केला. यावेळी तारवाला रोड नगर येथे MH 15 BD 9066 ही कार पलटी झाली. police त्यांना पकडण्यासाठी गेले असता एका दरोडेखोराने पोलिसांवर गोळीबार करत हल्ला चढवला. याचा प्रतिकार करत पोलिसांनीही गोळीबार केला. त्यात तो जखमी झाला असून अद्याप फरार आहे. यावेळी दरोडेखोरांकडून शस्त्रास्त्र जप्त करण्यात आली. राजेश गोलासिंग टाक, हरद सिंग बबलू सिंग टाक, अमन सिंग टाक, सुनील सिंग, जुनीजीत सिंग अशी या दरोडेखोरांची नावे आहेत. 5 दरोडेखोरांपैकी 3 दरोडेखोर ताब्यात असून 2 दरोडेखोर फरार झाले आहेत. यावेळी स्थानिक नागरिकांनी ही घटना परिसरात दहशत पसरवणारी असल्याचं सांगितलं.
3:30-3:45च्या दरम्यान अशी ते police त्यांच्या पाठीमागे आले. तो गाडीने अशी पलटी घातली आणि ते बाकीचे 3 पळाले, एक होता तो, तर त्याला असं बाहेर काढलं आम्ही.
बरं. बरं.
जे पळाले ते साहेबांनी त्या मग फायर केलं त्यांच्यावर, तो जखमी झाला.
बरं. बरं.
ते पाठलाग करता करता एक होते ते कॉन्स्टेबल, ते पण सुद्धा जखमी झाले.
बरं.
ते सापडले नाही अंधार असल्यामुळे.
बरं.
मग आम्ही बाकीचं सोडून दिलं. मग यांना म्हणजे होतं गाडीत अडकलं, त्याला बाहेर काढलं, पोलिसांनी ताब्यात घेतलं.
बरं. बरं. ओके. मग सगळी काय परिस्थिती होती? गोळीबार झाला, सगळे उठले होते का काय झालं?
गोळीबार होतो ना, आम्ही उठलो होतो सगळे.
बरं, बरं. परिस्थिती भयानक होती सगळी.
भयानक होती, अतिशय वाईट.
Daksha Police News चे crime रिपोर्टर प्रकाश धुर्वे यांनी या घटनेबाबत अधिक माहिती दिली.
शिवारात पहाटे 4च्या सुमारास RK jewellers येथे काही दरोडेखोर दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात होते. काही स्थानिक नागरिकांनी पोलिसांना लगेच माहिती दिली. आडगाव पोलिसांनी दरोडेखोराचा सीनेसहित पाठलाग केला तारावाल नगर येथे. तारावाल नगर येथे पाठलाग करत असताना काही दरोडेखोरांनी एका दरोडेखोरांनी पोलिसांवर हल्ला केला, गोळीबार. त्या गोळीबार हल्ला केल्यानंतर पोलिसांनी देखील फायरिंग केली. त्याच्यामध्ये एक आरोपी जखमी झाला. एकूण 5 आरोपी असे आहेत. 3 आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे, 2 आरोपी फरारी. अशी माहिती मिळताच विश्वास नांगरे पाटील यांनी तारावाल नगर येथे पाहणी केली. पाहणी करत असताना त्यांनी संपूर्ण घटनेची माहिती घेतली. या संपूर्ण घटनेचा तपास आडगाव police स्टेशन करीत आहे. कॅमेरामन करण सिंग बावरीसह Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.